मुरगूड ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर नसण्यापासून ते आरोग्य सुविधांची वाणवा होत असल्यानं रुग्णांची हेळसांड होत होती. याबाबतचं वृत्त बी न्यूजनं प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी रुग्णालयाला भेट देऊन अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. उपचारात हलगर्जीपणा झाल्यास संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा नामदार मुश्रीफ यांनी दिला. यावेळी उपस्थित नागरिकांनी तक्रारींचा पाढा वाचला, त्यामुळे अधिकारी निरुत्तर झाले. मुरगूड ग्रामीण रुग्णालय अनेक वर्षांपासून 2 कंत्राटी डॉक्टरांवर चालत आहे. पुरेसे कर्मचारी नाहीत की कोणत्याच आरोग्य सेवा मिळत नसल्याच्या तक्रारी वाढल्यानं बी न्यूजनं नुकतंच वृत्त प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शनिवारी सायंकाळी वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची तातडीनं बैठक घेऊन अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. रुग्णसेवेत हलगर्जीपणा झाला तर संबंधितांवर कारवाई करण्याचा इशारा त्यांनी दिला. रुग्णांना मूलभूत सुविधा द्या, गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली त्याचबरोबर वृद्धांनाही सर्व आरोग्य सुविधा पुरवा अशा सूचना नामदार मुश्रीफ यांनी दिल्या. रुग्णांची गैरसोय होऊ नये याची काळजी घ्या. अडचणी दूर करण्यासाठी राज्य सरकारमार्फत सर्वतोपरी मदत केली जाईल. एक महिन्यात सुधारणांचं प्रगती पुस्तक तपासण्यात येईल. हलगर्जीपणा झाल्यास संबंधितांवर कारवाईचा इशारा पालकमंत्री मुश्रीफ यांनी दिला. ग्रामीण रुग्णालयात मुरगूड पंचक्रोशीतील रुग्ण उपचारासाठी येतात, मात्र या रुग्णालयात आरोग्यसेवा मिळत नाहीत ही चिंताजनक बाब आहे. या परिसरातील रुग्णांना उपचारासाठी Kolhapur ला जावं लागतं, हे थांबलं पाहिजे, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा नागरिकांनी दिला. या दवाखान्यात दररोज 200 ते 300 बाह्य रुग्ण येतात. त्यांच्या तपासण्या करण्यात एका डॉक्टरकडून हलगर्जीपणा होतो. नर्सेस नाही, स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्यानं गरोदर मातांची मोठी गैरसोय होते. औषध साठा नाही, अशा अनेक समस्यांच्या गर्तेत हे रुग्णालय आहे. त्यामुळे रुग्ण दगावण्याच्या घटनाही घडतायत. हे ग्रामीण रुग्णालय असून नसल्यासारखं आहे, अशा तक्रारींचा पाढा ग्रामस्थांनी नामदार मुश्रीफ यांच्यासमोर वाचला. महिनाभरात उपचार सुविधा देण्यात आणि कामात सुधारणा झाली नाही तर रुग्णालयाला टाळं लावण्याचा पवित्रा नागरिक आणि माजी नगरसेवकांनी घेतला. लवकरच या रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची नियुक्ती केली जाईल. इतर रिक्त पदं भरण्यासंबंधी आणि सोनोग्राफी मशीन उपलब्ध करण्यासाठीची कार्यवाही लवकरच होईल, अशी ग्वाही आरोग्य उपसंचालक दिलीप माने यांनी दिली. रुग्णालयात औषध पुरवठ्याबरोबरच दंतचिकित्सेसाठी खुर्ची उपलब्ध करून देणं आणि या नियमित उपचार देण्यासाठी वैद्यकीय अधीक्षकांनी दक्ष राहण्याच्या सूचना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख यांनी दिल्या. या प्रसंगी तहसीलदार अमरदीप वाकडे, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, नामदेवराव मेंढके, जयसिंग भोसले, शिवाजीराव चौगले, रणजित सूर्यवंशी, संदीप भारमल, जगन्नाथ पुजारी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. बी न्यूजच्या वृत्तामुळे पालकमंत्र्यांनी बैठक घेऊन रुग्णालयाचा कारभार सुधारण्याची ग्वाही दिल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.